कोयना धरणातून सुरू असलेला विसर्ग आणि कोयना पाणलोट क्षेत्रात पडत असलेला पाऊस यामुळे मिरजेत कृष्णा नदीच्या पाणी पातळीत वाढ झाली आहे. सध्या या ठिकाणी त्रेपन्न पेक्षा जास्त पाणी पातळीत वाढ झाल्यामुळे नदीकाठच्या वाडी वस्तीवर पाणी शिरत आहे. त्यामुळे कृष्णा घाट परिसरातील पाटील वस्ती, देवकाते वस्ती येथील सुमारे चाळीस ते पंचेचाळीस जनावरांचे सुरक्षित स्थलांतर करण्यात आले आहे. गुरुवार सकाळपासूनच या भागातील रस्त्यावर कृष्णा नदीचे पाणी वाढू लागल्याने या भागातील वस्ती तसेच पाळीव जनावरांना सुरक्षित स्थळी हलवणे गरजेचे बनल्याने माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांच्या प्रयत्नातून त्यांनी मोफत वाहतुकीची सोय या ठिकाणी केली होती. महापालिकेच्या मदतीनं वाहनांच्या माध्यमातून तब्बल चाळीस ते पंचेचाळीस जनावरांचे स्थलांतर सुरक्षित स्थळी करण्यात आले. या भागातील नागरिकांनी माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांचे आभार मानले. महापालिका प्रशासनाकडून पाण्याच्या पातळीत वाढ झाल्याने या भागातील नागरिकांना स्थलांतर करण्याच्या सूचना देण्यात आल्या होत्या. त्यानुसार महापालिकेची वाहने, अधिकारी, कर्मचारी सकाळपासूनच या भागात नागरिकांना तसेच जनावरांना स्थलांतर करण्यासाठी प्रयत्न करत होते. माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांनी याबाबत मोलाची मदत करत सदर सोय केलेल्या वाहनातून या जनावरांचे स्थलांतर करण्यात आले. पूर परिस्थिती उद्भवताच माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांनी पहिल्या दिवसांपासून नागरिक आणि जनावरांसाठी मदतीचे कार्य सुरू ठेवले आहे.
मधील कृष्णाघाट पूर्णेमळा तर कधीच बंद झालेला आहे, मात्र आज पाटील मळा देवकाते मळ्याकडे जायचा रोड जो निलजी बामणीचा रोड आहे त्याच्या रस्त्यावर पाणी आलेलं आहे, आपण पाहू शकता. आणि परत एकदा लोक बाहेर निघू शकतात पण जनावरांचा हाल होतो. म्हणून माननीय आयुक्त साहेबांना पण आम्ही फोन केला, त्यांची पण एक गाडी आली, पण त्या गाडीत तसल्या गाडीच्या प्रकारात ते जनावर चढत नाहीत. म्हणून आम्ही जी मोफत वाहतूक व्यवस्था केली होती त्यांना पण काही जनावरं चाललेत, काही शेतकरी स्वतः त्यांची व्यवस्था करायला लागलेत. पाणी वाढत चालले, रस्त्यावर आले. माझं ना शेतकऱ्यांना विनंती आहे की जीवाशी खेळू नये, प्रशासन त्याचं काम करायले, आपण पण सतर्क राहावं. जनावर आपली पहिला बाहेर काढून घ्या, ही माझी हात जोडून विनंती.
मल्लिकार्जुन अण्णासाहेब हरगे, राहणार कृष्णाघाट मिरज. जवळजवळ पन्नास ते साठ जनावर असतापैकी महापालिका आणि थोरातसाहेब यांनी आम्हाला मदत केल्याबद्दल त्यांचे धन्यवाद करतो. चाळीस चाळीस ते पंचेचाळीस मळीवाट.